राजापूरचा मी आतला <laughs> सिटीमधला रोड दाखवला नाही, कारण तिथे खूप खड्डे बिड्डे आहेत आणि गाडी चालवायला पण खूप कंटाळा येतो, म्हणून इथून आता सुरुवात केली आहे. बघू, हा जुना मुंबई गोवा जो मार्ग आहे हा हा तो रोड आहे हा. इथून आता आपल्याला जायचं आहे श्री स्वामी समर्थांच्या मठामध्ये, जो की उन्हाळ्यामध्ये आहे. तर बघू शकता, हा पहिला रोड खराब होता, पण आता त्याच्यामध्ये डांबरीकरण करून हा जरा नीट व्यवस्थित झाला आहे रोड आता आणि एकदम स्मूथ रोड झाला आहे. आणि इथे गा इथे पण गाडी चालवायला मजा येते या टर्नला. मध्ये मध्ये थोडे खड्डे आहेत पण ते चालून जातात, तेवढं एवढं काय हे नाही. हा आता जो नवीन आपला रोड झाला आहे मुंबई गोवा गोवा मार्ग तिकडचा आहे आणि हा जो जुना रोड पहिला मुंबई गोवा तो हा वाला बघू शकता. इथून तशी गाड्यांची रहदारी जरा कमीच असते. क्वचित इकडे गाड्या दिसल्या तर दिसतात, ज्या कोकणामधील म्हणजे राजापूरमधील जी गावं आहेत डोंगर वगैरे त्या साईडला हा रोड जातो, तर तो ह्या इकडून सर्व गाड्या जातात, म्हणजे ज्या लालपऱ्या वगैरे सुटतात त्या. मुंबई गोवा मार्ग हा इकडे रोड जातो आहे कणकवली वगैरे त्या साईडला म्हणजे सिंधुदुर्गामध्ये, आणि मागच्या साईडला जातो तो आपल्या मुंबईला. मुंबई गोवा मार्गाला गाड्या नेहमी सुसाटत असतात, त्यामुळे जपून इथे टर्न बिन मारा, कारण अचानक गाडी समजत नाही कधी कितीच्या स्पीडला येते ती. इकडे तशी रहदारी गाड्यांची कमीच असते, त्यामुळे शांतता वाटते इथे गाडी चालवताना आपल्याला. हे राजापूरचे पहिले जे अपघात वगैरे व्हायचे ते या रोडमध्येच, आणि इथेच तो मोठा टर्न आहे, दाखवतो तुम्हाला मी आता. हा बघा इथे, हा बघा इथेपर्यंत खूप अपघात व्हायचे, म्हणजे मोठमोठे जे टँकर वगैरे पलटी व्हायचे या साईडला, म्हणजे इथे टर्न वगैरे मारताना तो एरिया इथला हा एरिया तो. आता जरा तो रुंदीकरण केलं नाही आहे, पण तेव्हा जरा छोटा होता रोड इथला. गाडी वगैरे चालवताना खूप इथे प्रॉब्लेम व्हायचा मोठ्या गाड्यांना, शक्यतो त्या ओव्हरटेक करताना जास्त अपघात व्हायचे. ही आमची वानरसेना इकडे बसली आहे, यांच्यापासून पण सावध व्हा, हे कधी उडी मारतील गाडीवरती मग समजणार नाही आपल्याला. आता इथून आपल्याला लेफ्ट मारायचा आहे, लेफ्टला एक रोड जातो म्हणजे रेल्वे स्टेशन राजापूरचा आहे त्या साईडला, तिकडून आपल्याला जायचं. आणि समोर जो रोड जातो तो गाव आहे आपले डोंगर बिंगर जी गावं लागतात राजापूरमध्ये, डोंगर जैतापूर वगैरे, हां इकडून समोर तिकडे जातात. आणि इथून आपल्याला आता लेफ्ट घ्यायचा आहे. हे बघा राजापूर रेल्वे स्टेशन इकडे.
इकडे पण खूप घनदाट तशी झाडं आहेत आजूबाजूला, बघू शकता तुम्ही. हा रोड पहिला म्हणजे पहिला एक चार पाच वर्षापूर्वी खूप खराब होता, म्हणजे इथे खूप खड्डे वगैरे असायचे, पण आता हा रोड खूप चांगला झाला. म्हणजे हा आता तुम्हाला राजापूर टू पूर्ण म्हणजे आपला राजापूर टू पूर्ण रेल्वे स्टेशन जे आहे राजापूर, तोपर्यंत सर्व रोड चांगला आहे. आता हा असाच रोड आहे तुम्हाला जायपर्यंत, बघू शकता तुम्ही. इथे पण गाडी चालवायला खूप मजा येते. इकडे शेती बीती आहे या साईडला असे. झालं आता इथून फक्त एक एक दोन एक पाच पाच मिनटं पण नाही, दोन मिनटावरतीच आहे. इथून आपल्याला लेफ्ट साईडला इथे बोर्ड लागेल, श्री स्वामी समर्थांचा जो मठ आहे राजापूर मधील उन्हाळे या गावामध्ये, हा इथे जवळच आहे. इथून आपल्याला आता डाव्या साईडला जायचं आहे, इथं बाजूलाच आहे ते. राजापूर सिटीपासून एक चार किलोमीटरवरती आहे हा मठ. तसं बघायला गेलं तर अंतर इथून. आता इथे झाडे बिडे वाढल्यामुळे दिसत नाही. हा बघा, इथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे या मार्गे. इथून आपल्याला खाली जायचं आहे. मठामध्ये जाताना जो दोन मार्ग लागतात, एक जो पहिला मार्ग समोरून जातो आणि हा इथून त्यांनी आता हे पायऱ्यांचं बांधकाम वगैरे केलं आहे इकडे या साईडला. आणि आजूबाजूचा परिसर बघू शकता. रतांब्याची पण झाडं आहेत तिथे या साईडला. पावसात येताना इथनं जरा जपून <laughs> या, कारण इथे बुळबुळीतपणा खूप आहे, पडण्याची शक्यता इथे आहे खूप. तसा हा जंगल एरियाच आहे पूर्ण, बघा बघू शकता तुम्ही इकडे इकडे झाडं बिडं तुटलेली आहेत या साईडला. असा काहीसा परिसर आहे. आपण आता ह्या इकडून वरून खाली आलो, इथून जी वरती घाटी गेली आहे मेन रोडला, इथून आता आपण इकडून खाली आलो आहे आणि इथून आता आपल्याला जायचं या साईडला खाली. सागवानाची झाडं पण इकडे आहेत, हे बघा, सागवान, फणस वगैरे, अशोकाचं झाड आहे. हा हॉल आहे आपल्या इथे. इथे लग्न समारंभ वगैरे जे कार्यक्रम असतात त्यांचा त्यांचे इथे भरवण्यात येतात या साईडला, या या हॉलमध्ये. आणि जो आपल्याला मठ आहे तो त्याच्या मागच्या साईडला आहे, बघू शकता तुम्ही इकडे. आपण आता जातोय खाली.
पहिल्यांदा हातपाय वगैरे धुवून घेऊ. इथे पाण्याची व्यवस्था पण आहे, बघू शकता. बघू शकता किती सुंदर बांधकाम केलं आहे. हा आतला काही परिसर आहे इथला, स्वामी समर्थांच्या हा बाहेरील भाग आहे, बघू शकता. पूर्ण चिरेबंदी बांधकाम केलं आहे या साईडला. हे लाकडी खांब वगैरे. हा स्वामी समर्थांचा मठ आहे. बघा किती सुंदर काम केलेलं आहे इथे. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांच्या पादुका आहेत इथे, बघू शकता. या बघा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. थोडक्यात मठाचा आतला भाग बघा कसा आहे. खूप बरं वाटतं इथे, शांत वाटतं आल्यावरती या साईडला. इथे काही स्वामी समर्थांबद्दल माहिती दिली आहे या मठाविषयी. स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. ही स्वामी समर्थांची पालखी आहे. जेव्हा इथे कार्यक्रम होतात तेव्हा इथे दिंडी काढली जाते स्वामी समर्थांची. ह्या मठाभोवतीच आपण म्हणजे जेव्हा सण बिन असतो तेव्हा या मठाभोवती फेऱ्या मारल्या फेऱ्या मारतात इथे येऊन. बघू शकता किती सुंदर बांधकाम केलं आहे, लाकडी बांधकाम.